सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
मोरयाचा जयघोष, गुलाल व पेढ्यांच्या उधळणीत तासगावचा रथोत्सव उत्साहात संपन्न. गुलाल, पेढे आणि मोरया मोरयाच्या जयघोषात तासगावचा 246वा ऐतिहासिक रथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. हजारो गणेश भक्तांनी या सोहळ्यात हजेरी लावली होती. सकाळी 6 वाजल्यापासून गणेश मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. पटवर्धन संस्थांची 1.5 दिवसाची गणेश मूर्ती आणि 120 किलो वजनाची पंचधातूची मूर्ती यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. दुपारी 1 वाजून 19 मिनिटांनी 96 फूट उंचीच्या या भव्य रथाला ओढण्यास सुरुवात झाली. या रथोत्सवात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन रथ ओढतात, ज्यामुळे सामाजिक ऐक्याचा संदेश दिला जातो. रथाने काशी विश्वेश्वर मंदिरात जाऊन आपल्या वडिलांची शंकर भेट घेतली. त्यानंतर कापूस ओढ्यापाशी मातीच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले आणि पंचधातूची मूर्ती पुन्हा मंदिरात परत आणली गेली. गेल्या काही वर्षापासून रथोत्सवादरम्यान होणारे वाद यावर्षी टाळले गेले. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. हा रथोत्सव शांततेत आणि सुरळीत पार पाडल्याबद्दल श्रीमंत राजेंद्र पटवर्धन आणि डॉक्टर आदितीताई पटवर्धन यांनी यशस्वी नियोजन केलं. या सोहळ्याला मंत्री शंभूराजे देसाई, माजी खासदार संजय पाटील, आमदार रोहित पाटील आणि युवा नेते प्रभाकर पाटील यांनीही भेट दिली.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया.
नमस्कार, मी निवेदक लक्ष्मण केशव जोशी. आज तासगाव नगरीमध्ये तासगाव गणपती संस्थांचा 246वा रथोत्सव अतिशय अभूतपूर्व उत्साहामध्ये आणि प्रचंड शिस्तीमध्ये थोड्या वेळात साजरा होत आहे. तासगाव नगरीचं वैशिष्ट्य असं आहे की जगप्रसिद्ध असा हा तासगावचा रथोत्सव आहे, ज्याच्यामध्ये सर्व समाजाचा समावेश या रथोत्सवामध्ये केलेला असतो.
उजव्या सोंडेचं अत्यंत सुंदर स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असलेलं हे तासगावचं गणपती मंदिर आहे. स्थापत्यकलेचे जे विविध नमुने आपल्याला पाहायला मिळतात, त्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम असलेलं आणि उजव्या सोंडेचं जागृत जाज्वल्य देवस्थान म्हणून तासगाव नगरीचा उल्लेख या ठिकाणी केलेला जातो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आमच्या तासगावचा रथोत्सव हा जगप्रसिद्ध आहे. या रथोत्सवाचं वैशिष्ट्य असं की पंचधातूची गणरायाची मूर्ती रथाच्या दुसऱ्या मजल्यामध्ये विराजमान होते आणि हजारो नव्हे तर लाखो भाविक गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषामध्ये दोरखंडामध्ये काशी विश्वेश्वरामध्ये ही रथयात्रा या ठिकाणी संपन्न होते. काशी विश्वेश्वराच्या ठिकाणी महाआरती होते आणि महाराजांचा परत परतीचा प्रवास सुरू होतो. लोकांच्या मनात प्रचंड श्रद्धा असलेला हा तासगावचा रथोत्सव.